आणि ज्यांचं लग्न होत नाही त्यांनी एकदा बघावं की आपले शरीर रचना कशी आहे, आपण आहे का. आणि चुकीच्या अर्थाने याचा या शब्दाचा म्हणजे वाक्याचा अर्थ काढू नका की याच्यामध्ये आहे. पण आज जसं म्हणतो की फिजिकल फिटनेस हा खूप महत्त्वाचा आहे, मग त्याला ते पत्रिकेशी त्याची तुम्ही जोड देऊ नका. मग पत्रिका चांगली असेल ना तर मग कसाही माणूस असेल ना तर त्याचं लग्न होईल, तर तसं नाही होत. तुम्ही स्वतःचं एक उत्तम स्वतःचं आरोग्यही ठेवणं खूप गरजेचं आहे. आणि मग जिथं प्रेमभाव येतो तिथं मग बाकी शरीर वगैरे काही राहतच नाही. प्रेम असेल तिथं बाकीच्या गोष्टी नगण्य असतात, मग तिथं पत्रिकाच राहत नाही. किती लव्ह मॅरेजमध्ये म्हणतो आपण पत्रिका नंतर बघून, ते म्हणतो आम्हाला काय गरज आहे, आमचं प्रेम आहे. ती जाड एका बारीक आहे, मला त्याच्याशी घेणं नाही, माझं प्रेम आहे, विषय संपला. मग तुम्हाला तिथं तो विषय राहतच नाही. मग मी कुठला त्याच्यामधला मार्ग निवडलाय ना हे खूप महत्त्वाचं आहे.